नमस्कार, Sandhya's favourite recipe आपलं स्वागत आहे. आज आपण गवारीची शेंगाची रेसिपी करणार आहे की जी डब्यासाठी किंवा जेवणासाठी अप्रतिम आहे. फक्त दहा मिनिटात तयार होणारी व एकदम मसालेदार अशी ही शेंग आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. आता ही गवारीची शेंग आहे, मी आता ही स्वच्छ अशी निवडून घेतली आहे. ह्याच्या असे शेंगा असतात त्या निवडून घ्यायच्या, म्हणजे बारीक बारीक असं कट करायचे. ही साईज बरोबर आहे, ह्या साईजमध्येच तुम्ही कट करा. आता आधी आपण ही पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. ही काही जादा किडकी किंवा खराब अजिबात नसते, कोणत्याही सीझनमध्ये ही मिळते. या अशा प्रकारची असते शेंग ही. डब्यासाठी तर खूप छान ही रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही करून तरी बघा. चला आता आपण सुरुवात करूया. आधी धुवून घेते मी. आता ही शेंग मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे व अशीच पाण्यात ठेवली आहे. आता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवले, त्याच्यात आपण एक ते दीड पळी तेल ओतूया. आपली किटलीतली जी छोटी पळी असते त्या पळीने एक ते दीड पळी तेल ओतूया. तेल छान गरम झाल्यावर जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण एक मीडियम साईजचा इथं मी कांदा चिरून घेतलाय, तो टाकूया. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. आता हा छान भाजून घ्यायचा तेलामध्ये. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा भाजला गेलाय. आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटो टाकून घेऊया. अशा प्रकारे जर तुम्ही सुकी गवारीची शेंग केली तर सर्वांना न आवडीन देखील आवडीनं खातील व डब्याला देखील हीच मागतील. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो चांगले एक जीव किंवा मिक्स होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण थोड्याशा ह्याच्यात मीठ टाकून घेऊया, म्हणजे लवकर होते. साधारणतः फक्त एक कांद्यापुरतीच टाका, टोमॅटो आणि कांद्यापुरती मीठ. आता हे मिक्स करून साधारणतः एक दोन ते तीन मिनिटात छान असं शिजला जातं आपला कांदा टोमॅटो. आता ह्याच्यातच आपण थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडासा गरम मसाला टाकून घेऊया. आता तुम तुम्हाला जेवढा तिखट हवा असेल तेवढा तुम्ही इथं आपला घरगुती मसाला टाकू शकता. तेलामध्ये टाकल्यामुळं चव खूप छान येते. तुम्ही बघू शकता सगळा एक जीव किती छान झालाय, वासही खूप छान येतोय. आता ह्याच्यात आपण आता गवारीची शेंग टाकून घेऊया.
आता मिक्स करून घेऊया. हे आता छान असे मिक्स करून घ्यायची आधी. हो, आता आपण याच्यात आधी मीठ टाकून घेऊया. आपण मीठ टाकलं नाही, फक्त कांदा आणि टोमॅटो भाजताना मीठ टाकले. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मिक्स करूया. तुम्ही बघू शकता मीठ टाकल्यानंतर लगेच त्याला मऊपणा येतो. नमस्कार, Sandhya's favourite recipe आपलं स्वागत आहे. आज आपण आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. शेंग बुडेल एवढं पाणी टाका व झाकून ठेवून याला शिजवून घेऊया. ज्या एक फक्त पाच मिनिटात ही शिजली जाते. छान असेल तर शिजवून घेऊया आपण. तुम्ही आता बघू शकता पूर्णपणे आपलं हे पाणी आटलं आहे. आता आपली ही शेंग तयार झाली आहे. मात्र आपल्याला त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. ते आवडीनुसार तुम्ही कमी जादा करू शकता. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे छान अशी एकजीव होते. अशा प्रकारे तयार झाली आपली ही गवारीची शेंग.